ग्रामीण विकास केंद्र व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेती विकास संशोधन संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने भटके विमुक्त स्वतंत्र दिनानिमित्त भटके विमुक्त राज्यस्तरीय परिषदेचे जामखेड शहरात करण्यात आले आयोजन. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू सुजात आंबेडकर यांच्या उपस्थितीत ही परिषदेत पार पडली. तसेच डॉक्टर अरुण जाधव यांच्या अध्यक्षतेखाली परिषद संपन्न झाली. यावेळी बोलताना काय म्हणाले सुजात आंबेडकर, चला तर पाहूया.
गोष्टीचे परिणाम आजपर्यंत आपण भोगत आलो ते समजून घ्या. त्या जमान्यामध्ये ब्रिटिशांनी आपल्याला क्रिमिनल मानलं होतं, गुन्हेगार मानलं होतं आणि आजपर्यंत तो ठप्पा आपल्या सर्वांच्या समोर उभा राहिलेला आहे आणि आपल्या सर्वांच्या डोक्यावरती तो ठप्पा लागलेला आहे, आपण समजून घ्या. आजही आपल्याला माहिती असेल, गावामध्ये चोरी झाली, कुठेही तालुक्यामध्ये चोरी झाली, पोलीस सगळ्यात पहिले कोणाच्या घरी येतो? आपण चोर. या देशाचे चोर तर अडाणी अंबानी आहेत, त्यांच्या घरी पोलीस जातात कधी? पण जातात कोणाच्या घरी? पारध्याच्या घरी, कैकाड्याच्या घरी. आणि हा जातीवादाचा थप्पा तेव्हा ब्रिटिशांनी लावून गेले आणि आजपर्यंत इकडच्या आर एस एसच्या मनुव्यवस्थेनी तो चालू ठेवलाय आणि ह्या मनुवादी व्यवस्थेनी तो ठप्पा आपल्या डोक्यावरती ठेवलाय आणि त्याच्यावरती आपण परिणाम भोगत आलो हे समजून घ्या. तुम्ही आजही कोणत्या पाड्यावरती जा, कोणत्याही तांड्यावरती जा, तुम्हाला एक गोष्ट प्रामुख्याने दिसेल, इकडचे उच्च वर्गीय उच्च सवर्णीय ज्या पद्धतीने राहतात त्या पद्धतीच्या सुलती आपल्याला कोणत्याही मिळालेल्या नाही. आता बोलताना एक कोणतरी शब्द म्हटले तर की राजकारणावरती बोलू नका, पण माझा नुसता एक सोपा प्रश्न आहे की आपले हे प्रश्न आणि आपल्या ह्या समस्या राजकारणातनं आणि समाजकारणातनं नाही उभ्या राहिल्या तर अजून कशातनं उभ्या राहिल्यात? आपले प्रश्न, आपले समस्या या राजकीय आणि ह्या सामाजिक आहेत हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आपल्या घरी पाणी येतं का हे राजकारणावरती ठरतं. आपल्या गावामध्ये शाळा आहे का हे राजकारणावरती ठरतं. त्या जर आपल्यावरती अन्याय अत्याचार झाले तर आपल्याला त्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध न्याय मिळणार आहे का हे सुद्धा राजकारणावरनं आणि समाजकारणावरनं ठरतं. म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आज आपल्या सर्वांसमोर एक महत्वाची भूमिका घ्यायची वेळ आली. ती भूमिका अशी घ्यायची आहे की आपण एका बाजूला बसू आणि ठरवू की राजकारणावरती बोलायचं नाही, जे चालू आहे ते चालू द्या, सब बढिया चल रहा है. तुम्ही मला सांगा सगळं बढिया चालू आहे का? जैसा चल रहा है वैसा चलने देंगे क्या? नाही. आणि दुसऱ्या बाजूला तुमच्या समोर सोपा पर्याय, आपला पक्ष निवडा, आपली राजकीय भूमिका निवडा आणि ठाम आवाजाने आपल्या न्याय हक्क आणि अधिकारांसाठी लढत चला. आपण कुठला मंच निवडणार आहोत? लढणार. कसं लढणार?
पक्ष उभा करून. पक्ष कसा उभा करणार? आमदार खासदार निवडून. त्याच्या आधी काहीतरी महत्वाचं येत आहे, स्थानिक स्वराज संस्था येत आहे. आपण सर्वांनी हे नका विसरू की आज आपण इकडे भटक्या विमुक्तांच्या परिषदेसाठी आलो. हा पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या भटक्या विमुक्तांनी, कष्टकरी समाजातल्या लोकांनी, तमाम वंचितांनी एकत्र येऊन उभा केलेला पक्ष आहे. आणि येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त भटक्या विमुक्तांचे उमेदवार निवडून पाठवायचे हे लक्षात समजून घ्या. एक गट जातो सत्तेबरोबर आणि दुसरा गट जातो समाजाबरोबर. आणि सत्तेबरोबर गेलेला गट तुम्हाला सत्तेच्या जवळ पोहोचू शकतो, पण तो समाजाचा उद्धार करू शकतो का, समाजाचा विकास करू शकतो का, ह्याच्याबद्दल आपण एक महत्वाचं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला हा एक माणूस दिसतो जो समाजाबरोबर उभा आहे. तर आता मला सांगा, या दोन पर्यायांपैकी आपल्याला कुठला निवडायचा आहे? समाजाबरोबर जाणारा का सत्तेबरोबर जाणारा? परत एकदा सांगा, समाजाबरोबर जाणारा. आणि असेच आपल्या बरोबर समाजाबरोबर जाणारे दोन महत्वाचे नेते आपल्या सर्वांसमोर उभे आहेत, अरुण आबा जाधव आणि किसन सर चव्हाण. आपण मुद्दा समजून घ्या, खूप फरक असतो. समाजाबरोबर राहणारा माणूस कोणत्याही परिस्थितीत समाजाला सोडत नाही आणि सत्तेबरोबर जाणारा माणूस कोणतीही परिस्थिती आली समाजावरती तरी तो सत्तेला सोडत नाही. आणि ह्याच पद्धतीने मित्रांनो आपल्याला काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे की जेव्हा जेव्हा भटक्या विमुक्तांवरती, जेव्हा जेव्हा मायक्रो ओबीसींवरती, जेव्हा जेव्हा ओबीसींवरती, वंचितांवरती कोणताही संकट आलंय, कोणताही अन्याय अत्याचार झालाय, तेव्हा एक पक्ष हा ठामपणे उभा राहिला आणि तो पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. एकतीस ऑगस्ट भटक्या विमुक्त दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपण सर्व फक्त महाराष्ट्र सरकारला आपण सर्व एकूण एक निरोप देऊ. देता की नाही देता? त्यांना फक्त एकच निरोप देऊ की आता फक्त तुम्ही एक दिवस आमच्या नावावर केलेला आहे, पुढे जाऊन अख्खं वर्ष आम्ही आमच्या नावावर केल्याशिवाय राहणार नाही. एवढं म्हणून मी थांबतो. जय भीम, जय संविधान.